नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजचा विषय अतिशय महत्त्वाचा आणि आत्ताच्या काळामध्ये सर्वांसाठी एक माहिती म्हणून किंवा सर्वांनाच त्या घटकाचा अभ्यास करणं गरजेचं होणार आहे, अशा पद्धतीचा आजचा विषय आपण घेतलेला आहे, ज्यामध्ये विद्यार्थी असू द्यात, शिक्षक असू द्यात, पालक असू द्यात किंवा समाजातला कोणताही घटक असू द्यात, या सर्वांसाठी हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. आणि आजचा विषय आहे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस. मित्रांनो, आपल्या देशामध्ये शिक्षणाच्या संदर्भात अनेक धोरणं देशाने राबवलेले आहेत. त्याप्रमाणे शिक्षण व्यवस्थेत बदल करून वेगवेगळे घटक बदलत गेलेले पण आपल्याला पाहायला मिळाले. सध्याच्या कालखंडामध्ये जे शैक्षणिक धोरण बदललेलं आहे ते राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसचं आहे. यापूर्वी जे पालक ज्यांचं शिक्षण झालेलं आहे, ज्या शिक्षकांनी आत्तापर्यंत शिकवण्याचं काम केलेले आहे आणि जे विद्यार्थी आत्तापर्यंत शिक्षण घेत होते त्यांच्या काळातल्या शैक्षणिक धोरणानुसार जे स्ट्रक्चर बनवलं गेलेलं होतं त्यामध्ये आत्ताच्या शैक्षणिक धोरणामध्ये बदल झालेला आहे. त्यामुळं आपल्या वेळेतलं शिक्षण आणि आत्ताचे शिक्षण यामधला जो फरक आहे तो सर्वांना समजून घेणं गरजेचं आहे, कारण या नवीन बदललेल्या गोष्टींशी समरूप व्हायला किंवा आपल्याला त्या समजून प्रत्यक्ष अंमलबजावणी करायला अवघड जाणार आहे. म्हणून आत्ता आपल्याला हे धोरण व्यवस्थित समजून घेणं गरजेचं आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आपल्याकडं दोन हजार वीसला आलं आणि तेव्हापासून ते धोरणाच्या संदर्भात कार्यवाही सुरू झाली, पण प्रत्यक्ष त्याची अंमलबजावणी झाली नाही. याची अंमलबजावणी करण्यासाठी आपल्याकडं प्रामुख्याने केंद्र सरकारने पुढाकार घेऊन हे धोरण आणलं आणि त्या धोरणामध्ये राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा बनवला. हा राष्ट्रीय शैक अभ्यासक्रम आराखडा जो आहे तो कसा असावा, शिक्षणाचं स्वरूप कसं असावं ते आराखड्यामध्ये उल्लेख केला त्याचा, त्याच्यामधून ते आपल्याला समजणार आहे. त्याला इंग्रजीमध्ये शॉर्टकटमध्ये आपण एन सी एफ म्हणतो. त्याचा लॉंग फॉर्म आहे नॅशनल करिक्युलम फ्रेमवर्क, राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा, की कसं शिक्षण असणार आहे आपल्याकडे ह्या धोरणानुसार हे केंद्राने तयार केलेलं आहे.
शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून. पण आता हे केंद्राने जे धोरण तयार केलं त्याप्रमाणे राज्यांना त्या त्या राज्यात शैक्षणिक धोरण या केंद्रीय धोरणाप्रमाणे राबवावं लागणार आहे आत्ताच्या स्ट्रक्चरप्रमाणे. तर मग यानंतर आता प्रत्येक राज्याची सरकार या धोरणाचा विचार करून आपल्या राज्यात हे कसं राबवायचं त्यासाठी राज्य अभ्यासक्रम आराखडा बनवत आहे. त्याला शॉर्टकटमध्ये एस सी एफ म्हटलं जातं, म्हणजे स्टेट करिक्युलम फ्रेमवर्क. तर राज्यांनी आता हे आराखडे बनवायला सुरुवात केली आणि त्याचाच एक भाग म्हणून आपल्या महाराष्ट्रात देखील एस सी एफचा आराखडा राबवला जातो आहे आणि त्या संदर्भात लोकांकडून काही सूचना मागवण्यात येतात. अशा पद्धतीनं आपण हे धोरण राबवणार आहोत. राज्याने केंद्राने जे ठरवून दिलेलं आहे त्याप्रमाणे राज्य सरकार त्यामध्ये बदल करत आहे. तर याविषयी लोकांच्या काही सूचना आहेत का, त्यासाठी याचा एक वेबसाईटवरती लिंक दिलेला आहे आणि आराखडा पण आपल्याला त्या ठिकाणी सबमिट केलेला आहे. तर त्या आराखड्याच्या माध्यमातून काही गोष्टी लक्षात आलेल्या आहेत, त्या आपल्याला ह्या धोरणाच्या माध्यमातून समजून घ्यायच्या. तर मित्रांनो, साध्या सोप्या भाषेमध्ये जर समजून घेतलं तर शैक्षणिक धोरण आपल्याकडं बदलायचं ठरवलं दोन हजार वीसमध्ये, त्याप्रमाणे केंद्राने अभ्यासक्रम आराखडा बनवला आणि ह्या केंद्राच्या आराखड्याप्रमाणे राज्य सरकार राज्यांचा आराखडा बनवला आहे आणि तो आराखडा आपल्या महाराष्ट्रात कसा बनवला जातो ते आपण विचारात घेतो. या आराखड्यामध्ये सर्वप्रथम आपण विचारात घेऊयात शैक्षणिक स्तर जे आपल्याकडं यापूर्वी ठरवून दिलेले होते त्या स्तरांमध्ये बदल केलेला आहे. मग हे स्तर आता आपल्याला समजायला थोडेसे अवघड जातील, कारण आपण शिकलो त्यावेळेचे स्तर वेगळे होते, म्हणजे प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक अशा पद्धतीने स्तर आपल्याकडे होते आणि ते आपल्या रोजच्या जीवनात अभ्यासक्रमात शिकून गेलो आपण, ते आपल्या डोक्यात आहे. परंतु आता हे स्तर बदलवलेत, ते स्तर समजून घ्यावे लागतील आणि त्याप्रमाणे शिक्षण आता इथून पुढे असणार आहे. मग स्तर किती आहेत, तर इथं आपल्याकडं पहिला स्तर पायाभूत स्तर म्हणून तयार केलेला आहे. त्यानंतर येणार आहे तो पूर्वतयारी स्तर, म्हणजे आता प्राथमिक, माध्यमिक असं इथं दिसत नाही आहे शब्द वापरलेले. पायाभूत स्तर, पूर्वतयारी स्तर, त्यानंतर येतोय पूर्व माध्यमिक स्तर, आणि शेवटी येणार आहे माध्यमिक स्तर. असे चार स्तरामध्ये माध्यमिकपर्यंतचं शिक्षण विभागलं गेलेलं आहे. या पायाभूत स्तरांमध्ये पहिला पायाभूत स्तर आहेत, म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला जर शिक्षण घ्यायचं आहे तर प्रथम त्याला पायाभूत स्तरामध्ये प्रवेश घ्यावा लागेल. तो पायाभूत स्तर पूर्ण झाल्यावर तो पूर्वतयारी स्तरामध्ये जाईल. पूर्वतयारी स्तर त्याने कंप्लीट केल्यावरती तो पूर्व माध्यमिक स्तरामध्ये जाईल आणि पूर्व माध्यमिक स्तर कंप्लीट झाल्यावर तो माध्यमिक स्तरामध्ये जाऊन माध्यमिक स्तर कंप्लीट करेल आणि मग महाविद्यालयीन उच्च स्तराकडे तो शिक्षणासाठी जाईल. तिथेही चेंजेस आहेत, ते आपण नंतर पाहणार आहोत, पण माध्यमिकपर्यंतचा स्तर आपण या ठिकाणी विचारात घेतला आहे. पायाभूत स्तरामध्ये कोणत्या इयत्ता आणि किती वर्षाचा तो स्तर असेल याचीही माहिती आपल्याला यामध्ये आहे. पायाभूत स्तर हा पाच वर्षाचा आहे, ज्यामध्ये बालवाडी शिक्षण, इयत्ता पहिली आणि इयत्ता दुसरी या तीन इयत्तेंचा म्हणूयात आपण समावेश पायाभूत स्तरामध्ये होतोय. म्हणजे आता पूर्वी प्राथमिक स्तर जो होता, प्राथमिक स्तरावरती पहिली ते चौथीपर्यंत शिक्षण व्हायचं, आता तसं नाही आहे. बालवाडी या स्तरामध्ये तीन वर्षे असणार आहे. म्हणजे मुलगा एकदा पूर्वी काय व्हायचं, सहा वर्षाचा झाला की मग पहिलीला तो प्रवेश घ्यायचा, नंतर त्याचं शिक्षण सुरू व्हायचं. आता बालवाडीतच त्या विद्यार्थ्याला प्रवेश घ्यावा लागेल तीन वर्षाचं झाल्यानंतर. तीन वर्ष कंप्लीट असणाऱ्या विद्यार्थ्याला बालवाडीत ॲडमिशन घ्यावं लागेल आणि बालवाडीत त्याला तीन वर्षाचं शिक्षण आहे. मग त्याचे सहा वर्ष कंप्लीट होतात आणि सहा वर्षानंतर पहिलीला घेतोच आपण. अशा प्रकारचे हे शिक्षण आता तिसऱ्या वर्षापासून सुरू होतं आहे, जे पूर्वी आपल्याकडं सहा वर्ष होतं, आता ते तीन वर्षांनीच सुरू होणार आहे. हा जो गॅप एकमध्ये निर्माण झाला होता ना, त्या गॅपमध्ये इंग्लिश मीडियम हे एक प्रभावी घटक पुढे येऊ लागला होता, कारण मराठी माध्यमाकडं इथं काहीच शिक्षणाचं सुविधा उपलब्ध नव्हती. पण आताच्या नवीन शैक्षणिक धोरणात हा बदल दिसतोय की मुलाला तिसऱ्या इयत्तेपासूनच शिक्षण उपलब्ध करून दिले जाते. बालवाडीसाठी देखील पुस्तकं, सिलॅबस, अभ्यासक्रम सगळा तयार करून त्याचं शिक्षण होणार आहे. म्हणून बालवाडीचे तीन वर्ष, पहिलीचं एक वर्ष, दुसरीचं एक वर्ष, असे पाच वर्ष तुमच्या पायाभूत स्तरामध्ये शिक्षण होणार आहे.
मग तुम्ही दुसरी पास झालात की तुम्ही जाणार आहात पूर्वतयारी स्तरामध्ये. पूर्वतयारी स्तरामध्ये तीन वर्षाचा हा स्तर आहे, ज्यामध्ये तुमची तिसरी, चौथी आणि पाचवी इयत्ता असणार आहे. मग तिसरी, चौथी, पाचवीत तुम्ही पूर्वतयारी स्तर म्हणून शिक्षण घेणार आहात तीन वर्षाचं. पाचवी कंप्लीट झाली की तुम्हाला आता पूर्व माध्यमिक स्तरामध्ये प्रवेश घ्यावा लागेल. पूर्व माध्यमिकचा स्तर देखील तीन वर्षाचा असणार, यामध्ये इयत्ता सहावी, सातवी आणि आठवी या इयत्ता असणार आहे. सहावी, सातवी, आठवी तुमची कंप्लीट झाली की तुमचं प्रवेश होईल माध्यमिक स्तरामध्ये. माध्यमिक स्तरामध्ये चार वर्षाचा हा स्तर आहे, ज्याच्यामध्ये इयत्ता नववी, दहावी, अकरावी आणि बारावी हे चार वर्ष तुमचे चार इयत्तांचे असणार आहे. याचा अर्थ असा दिसतोय की बालवाडीच्या तीन वर्ष सुरू झालेला शिक्षणाचा प्रवास हा बारावी पूर्ण होऊन माध्यमिक स्तरात संपणार आहे. इथं आता तुम्हाला उच्च माध्यमिक, कनिष्ठ महाविद्यालय असं दिसत नाही आहे. स्तरांची नावं पूर्ण बदललेली दिसत आहेत, इयत्तेंचं डिवायडेशन पूर्ण बदललेलं दिसत आहे. अभ्यासक्रम देखील बदलणार हा तर वेगळा भाग झालाच, परंतु इयत्तेंचं गट देखील बदललेले आपल्याला दिसत आहे. त्यानुसार एक एक स्तर आपल्याकडं वाढत जातं. चार स्तरामध्ये हे शिक्षण विभागलं जात आहे. मला वाटतंय तुम्हाला चांगल्या प्रकारे हे स्तर समजले असतील. या स्तरांमध्ये इयत्तेनुसार विचार केला आपण. आता पाहूयात की यामध्ये अभ्यासक्रमामध्ये देखील काही बदल होणार आहे. तर ह्या अध्ययनामध्ये ह्या प्रत्येक स्तरामध्ये कसे बदल होणार आहेत हे बदल आपल्याला समजून घ्यावे लागतील. आत्ताच आपण पाहिले की चार स्तरामध्ये तुमचं बारावीपर्यंतचं शिक्षण डिवाइड केलेलं आहे. हे शिक्षण घेताना आपण जे पूर्वीच्या पद्धतीने शिक्षण म्हणत होतो तशा प्रकारचे शिक्षण पालक विद्यार्थ्यांना किंवा शिक्षक विद्यार्थ्यांना घेत नाही आहेत असं म्हणून पालक पालक हे विद्यार्थ्यावरती प्रेशर आणतील, पण ते प्रेशर आणण्याचं काही काम नाही, कारण आता अध्ययन जे केलं जाणार आहे विद्यार्थ्याकडून त्याचं स्वरूप पण बदललं जाणार आहे. आपल्यासारख्या अभ्यास करून पाठ करून परीक्षा देणं किंवा त्या प्रकारच्या परीक्षा असा प्रकार इथं नाही आहे. इथं थोडासा बदल होईल, तो बदल तुम्हाला माहिती असला पाहिजे, कारण त्याप्रमाणे विद्यार्थी तुम्हाला आचरण करताना दिसतील तुमच्या आजूबाजूला. पायाभूत स्तर जो होता बालवाडी आणि पहिली दुसरीच्या वर्गांचा, त्यामध्ये जे अध्ययन केलं जाणार आहे त्याच्यात प्रामुख्याने भर असणारे खेळ आणि कृतीयुक्त घटकांवरती, म्हणजे पाठांतर वगैरे असा भाग याच्यामध्ये जास्त विचारात घेतला जाणार नाही. खेळ आणि खेळांच्या माध्यमातून कृती करून शिक्षण द्यायचं असा हा दुसरीपर्यंतचा स्तर विशेष भर त्याच्यावरती देणार आहे. त्यानंतर पूर्व तयारी स्तरामध्ये जे आपल्याकडं तिसरी, चौथी आणि पाचवीचे तीन वर्ग होते तीन वर्षाचे, यांच्यामध्ये खेळ असणारच आहे, खेळाच्या माध्यमातून शिक्षण होणारच आहे. त्यानंतर शोध आणि कृतीयुक्त अध्ययन याच्या माध्यमातून शिक्षण होणार आहे. त्यामुळं आपण पाठांतर, लिखाण वगैरे असं विद्यार्थ्यांना जर जास्त वेळ पाहणार नसाल तर तो त्यांचा दोष नसेल, शिक्षणाच्या अध्ययन स्वरूपातच बदल होत आहे. यानंतर पुढचा जो सहावी, सातवी, आठवीचा गट असणार आहे त्यांच्या बाबतीमध्ये गणित, विज्ञान, कला शाखेतले काही विषय आणि कलेचे काही विषय यांचा प्रामुख्याने समावेश झालेला तुम्हाला पाहायला मिळेल सहावी, सातवी, आठवीच्या गटामध्ये. आणि शेवटचा जो माध्यमिक स्तर आहे त्यामध्ये प्रामुख्याने खूप मोठे चेंजेस झालेले आपल्याला दिसणार आहे. इथं पूर्व माध्यमिक स्तरामध्ये समाजशास्त्र आणि प्रयोग करून शिक्षण यांचाही समावेश केलेला दिसतो आपल्याला. माध्यमिक स्तरामध्ये बहुविद्या शाखीय स्वरूप येणार आहे, म्हणजे याच्यामध्ये खूप सगळे विषय असणारे, जवळपास चाळीसच्याही वरती विद्यार्थ्यांसमोर विषय असणार आहेत एका एका गटातले. त्याच्यातले काही पर्टिक्युलर सब्जेक्ट तुम्हाला निवडायला लागतील तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे आणि त्यानुसार शिक्षण होणार आहे. त्यामुळे बहुविद्या शाखीय असं स्वरूप आहे. विषय निवडीला इथं स्वातंत्र्य असणार आहे. कला, वाणिज्य, विज्ञान, व्होकेशनल अशा कुठल्याही शाखा राहणार नाहीत. तुम्ही कोणतेही विषय कोणताही विद्यार्थी निवडू शकेल, त्याचे गट केलेले आहेत, त्या गटाप्रमाणे विषय निवडता येणार आहे. तर ते गट कसे आहेत, कसे विषय निवडायचे याचा भाग येणाऱ्या पुढच्या व्हिडिओच्या भागामध्ये येणारच आहे. आजचा हा आपला पहिला व्हिडिओ होता यावरती आधारित असलेला. यानंतर आपण टप्प्याटप्प्याने हे शैक्षणिक धोरण समजून त्याच्या आधारे व्हिडिओ बनवणार आहोत आणि ते सगळे व्हिडिओ आपल्यासाठी उपलब्ध असतील. याची एक प्लेलिस्ट आपल्या चॅनलमध्ये असेल. त्या प्लेलिस्टमधले सगळे व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचे प्रश्न त्या ठिकाणी सॉल्व्ह होतील. तरी याच्या व्यतिरिक्त काही मनामध्ये प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारत चला, आपण त्याच्यावरती देखील उत्तर देण्याचा प्रयत्न येणाऱ्या व्हिडिओमध्ये करूया. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये जरूर लिहा आणि आवडल्यास आपल्या मित्रांनाही शेअर करा. प्रत्येकापर्यंत हे शैक्षणिक स्वरूपात होणारे जे बदल आहेत ते बदल प्रत्येक समाजाच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम करूया. चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तो.